आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिका गजब कारभार चव्हाट्यावर. महानगरपालिका प्रशासन गरीब जनतेसाठी आहे की धन दांडग्यासाठी महानगरपालिका काम करत आहे? नुकताच सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या उपायुक्त पदी असणाऱ्या वैभव साबळेंनी मागितलेल्या लाचेची रक्कम पाहताच सगळ्यांच्या भोळ्या उंचावले. हे मात्र खरं, परंतु ही कशासाठी? 24 मजली इमारतीला परवानगी देण्यासाठी? अहो, पण महापालिकेकडे 24 मजल्यापर्यंत अग्निशामकची शिडी आहे का? यदा कदाचित कोणती दुर्घटना घडली तर त्याचं बचाव कार्य कसं करणार? या सगळ्याला फाटा देण्यासाठी तरी 10 लाख रुपये ठरले. अहो, जरा तरी काहीतरी वाटू द्या. अव हे जनता आहे, जनावरे नाही. त्याचप्रमाणे आयुक्त साहेबांनी रोडवरील जे छोटे फेरीवाले आहेत त्यांना रोडवरून मोकळे केले, हे खरं, त्यांचा कुटुंब त्यावर चालतं, पण महापालिकेने जे गाळे दिलेले आहेत त्या गाळ्यांचा कधी सर्वे केला आहे? आयुक्त साहेबांनी किती गाळे खरोखरच रोडवरच्या ठेलीवाल्यांना दिले? महापालिकेच्या प्रमाणे हे गाळे जे रोडवर आपले व्यवसाय करतात, जे आर्थिक दुर्बल आहे, यांच्यासाठी महापालिका ही व्यवस्था करत असते, परंतु यावर तर धनदांडगे व्यापारी दिसतात. मिरज हायस्कूल शॉपिंग मॉलमध्ये एक मोबाईल शॉपी आहे. मोबाईल शॉपीचा शोरूम हे आजही समजत नाही. त्यांनी राजरोजपणे महापालिकेची नाशधूस केली चालते, कारण का त्यांच्याजवळ पैसा आहे. हो, आणि ती मुबलक तुम्हाला देऊ शकतात. गरीब जनतेकडे ते पैसे नाही आहेत. आयुक्त साहेबांनी हा विचार केला पाहिजे. महापालिका स्वच्छ राहणे हे गरजेचे आहे, रोड क्लिअर असंही गरजेचं आहे, परंतु यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. त्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी वेगळे नियोजन करा. एक न्याय पैसेवाल्यांना आणि एक न्याय गरिबांना असं करू नका. तुमच्याकडून जनतेला खूप अपेक्षा आहेत.